अगं, काय करतेस रेशमे? आता रडायला काय झालं?
ती नको की जाऊ आभ्या, नाहीतर मला बी घेऊन चल तुझ्याबर.
तुला काही आडबीड लागलंय का?
हो लागलं याड. आत्ताच नाही, आपण मराठी शाळेत होतो ना तेव्हापासून मला तुझं याड लागलंय आभ्या. मला आवडायचाच तू. आणि हायस्कूलला गेल्यावर कळलं ती फक्त आवड नव्हती,
मग काय होतं?
प्रेम होतं. आभ्या, माझं लय प्रेम आहे रे तुझ्यावर.
नाही, अगं क- काय बी काय बोलतास, कोणी ऐकलं म्हणजे?
ऐकू दे, सगळ्यांनी ऐकू दे. आजवर माझा आवाज फक्त मी एकलीच ऐकत होते, म्हणून सगळ्यांनी मला गृहीत धरलं. पण आज मी नाही ग बसणार. आभ्या, माझं खरंच लय प्रेम आहे रे तुझ्यावर. तुझ्यासाठी म्हणशील ते करायला तयार आहे मी. जीव जरी मागितलास ना तरी देईन.
अगं पण
पण काय, तुला केवढं आवडती ना माहीत आहे मला, पण तिच्या आधीपासून बी मला तू आवडतोस आभ्या.
म्हणून तू तिचा राग राग करतेस ना?
नाही, मी कवा तिचा रागराग नाही केला. आणि तसं असतं ना तर आभ्या हे गाव आणि शाळा सोडून कायमचं जातोय, त्याला शेवटचं भेट बया असं तिला कवा सांगितलं नसतं. मला माहीत आहे तिची काही चूक नाही, पण तुला तिच्यावर बघितलं ना वाईट वाटतं, लई वाईट वाटतं. कारण मी मनापासनं तुला माझा नवरा मानलाय आभ्या. आणि तूच सांग, कुठल्या बायकोला आवडेल आपल्या नवऱ्याला दुसऱ्या पोरीवर बघायला?
मग तवाच का नाही सांगितलंस?
मला वाटलं तुला कळेल, कारण माझ्यासारखं प्रेम हा.